सोपान देवा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा.
रसाच्या निमित्तानं या ठिकाणी कीर्तन समर्पित आहे. कैलासवासी आदरणीय गणपतराव किसन शेळके यांच्या बाबांच्या या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी शेळके परिवाराने या कार्यक्रमाचं आयोजन प्रयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर नियोजनात या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना सज्जन हो, या ठिकाणी पत्नी मालन गणपतराव शेळके, मुली हे संजय गणपतराव शेळके, आदरणीय सागर गणपतराव शेळके, मुली आदरणीय या ठिकाणी संजीवनी खताळ, मयुरी गडदरे असा असणारा हा परिवार आहे. आणि या परिवारावर या दुःखाचा आघात या ठिकाणी कोसळलेला आहे आणि खऱ्या अर्थाने एका पितृत्वाचं या ठिकाणी छत्र या परिवाराचं हरपलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या शेळके परिवाराने या ठिकाणी ही सेवा या ठिकाणी माझ्याकडे दिलेली आहे. त्यासाठी या समस्त शेळके परिवाराचा हृदयातून अंतःकरणातून धन्यवाद आहे. या ठिकाणी परमार्थ केला, भक्ती, ज्ञान, वैराग्य, परमार्थ जनापर्यंत पोहोचवण्याचं कार्य जगद्गुरु तुकोबारायांनी केलं. पण दुर्दैव असं आहे की जगद्गुरु तुकोबारायच काय, कोण्याही प्रकारचे संत समाजाला त्या काळात कळले नाहीत आणि आता संत राहिले नाहीत. समाजासाठी बुडते हे जनांना देखावे डोळा येतो कळवळा म्हणून या तुकोबाराय जर आले कुणासाठी असतील तर आले समाजासाठी, आणि आले कुठून याच्यासाठी प्रमाण आहे.
आम्ही वैकुंठवा सात भावे वरताया, सात भावे वरताया, सात भावे वरताया, सात भावे वरताया.
जडाचा आणि जीवाचा उद्धार करायला आलो. विठोबांनी सांगितलं, तुकोबा तुला जावं लागेल, थोडासा इफेक्ट कमी ठेवा. तुकोबाला सांगतात, ए देवा, ज्या मृत्यू लोक तुम्हाला पाठवतो ना तिथे लोकले वांगाळीत. नाना वांगाळ कळलं ना? इकडला शब्द आहे लोणंदचा वांगाळ. वांगाळ म्हणजे आपली पुढे जायला लागली की आपलीच मागं वळतात आपल्याला. वांगाळ शब्दाचा अर्थ अवघड नाहीये, सोपा आहे. मागं वळतात हे महत्वाचं नाही, पण आपली माणसं आपल्याला मागं वळतात हे लय महत्वाचं आहे. आजपर्यंत ते इतिहास आहे महाराष्ट्राच्या मातीचा, आपल्या माणसाने आपल्या माणसाला कधीच पुढे नाही जाऊन दिलं. काय म्हणतो तुकोबाराय, विठोबा या मृत्यू लोकातली लोक लय वांगाळ आहेत, तुम्हाला जर तिथं जनांचा, जडाचा आणि जीवाचा उद्धार करायला पाठवशील, पण जना जीवाचा आणि जडाचा उद्धार करायला जात असताना ही माणसं जगू देणार नाहीत, ही माणसं जगू देणार नाहीत. खऱ्या अर्थानं तुकोबाराय परमार्थच करायला आले. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, ऐता आला जगत, पण खऱ्या अर्थानं देवही कळला नाही आणि जगाला तुकाही कळला नाही. तुकोबारायांचं सामर्थ्य लहान नव्हतं. मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. जरी ते म्हणतात अनुरेणू या थोकडा, तुका आकाशा तुका राम तुका का तुझा शेवट गोड करायला हा विठोबा येणार आहे, काळजी करू नकोस.
आकाशा एवढा तुम्हाला
शेवट गोड करायला येईल. तुकोबाराय सांगतात, विठोबा तुझ्या विश्वास नाही माझा, अरे तू येशील का नाही माहिती नाही, तुका तुला वचन देतो, तू फक्त हाक मार, हा मुरारी तुझ्यासाठी हजेर असेल. देवा मृत्यू लोकात मरण देऊ नको मग एक, आणि दुसरी गोष्ट जर समाजाने त्रास दिला तर मुराडी म्हणून तुम्हाला घ्यायला आला पाहिजेस. आता मुराडी बी इकडला शब्द आहे, अजून काय अवघड सांगायचं. कुठला इकडला नारायण गुरुजी, मुराडी इकडला शब्द आहे. महिला मंडळ तुम्हाला कळला का? ओ लाडकी बहीण योजना, तुम्ही असे नाराज झाले का का बसलीच? मुराडी नाही कळला का तुम्हाला? पोरगी म्हणते बाबा चला.
रामकृष्ण.
बाप म्हणतो बाई काय इच्छा आहे? नाही म्हणले अहो लय मोठं कार्यालय होतं, गुलाबजामचं जेवण होतं आणि पन्नास हजाराची साडी अंगावर होती. पोरगी म्हणते, पोरगी म्हणायला लागली आणि केविलवाणी चेहऱ्याने बाप असा पोरीकडे निहार बघतोय. बापाच्या खिशात रुपया बी नाही बरं का. तो काय म्हणतो माहिती का, तुझं बी त्याच कार्यालयात आपण लग्न करू, काळजी नको करू, लय मोठं कार्यालय. ए अरे पन्नास हजाराची साडी काय, तू म्हणशील ती साडी घेईल मी, हाय नव तुझा बाप. तुमच्या डोळ्यात लगेच पाणी येतं बरं, हे रडत नाहीत, नाही नाही रडणार नाहीत ती. आज मी बाप या विषयावरच बोलणार आहे. आई तुमचे डोळे लगेच भरून येतात, पण बाप रडणं फार अवघड आहे. महासाहेब खूप रडणं अवघड आहे बरं का. बाप त्याच्या डोळ्यात जवळजवळ पाणी येतच नाही आणि त्याच्या डोळ्यातलं पाणी ज्याला दिसतं ना तो पोरगा लय भाग्यवान आहे. लक्ष नाही का, बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कणखर कणा त्याच्या हृदयात सुद्धा लाजावेचे संवेदना. म्हातारी आतून म्हणती भात झाले म्हणल्या तुमच्या मोठ्या मोठ्या गप्पा, तिचं लग्न करायचंय मोठं पण राहिलेलं कर्ज तो फेडा, मग बघू लग्नाचं कसं काय करायचंय. बाप काय म्हणला माहिती का, तुला काय करायचंय, काळजाचा तुकडा आहे माझ्या, मी बघेल काय करायचंय ते. पुरी काळजी करू नको, लय मोठं कार्यालय घेऊ. हाय ना हो तुझा बाप, अहो लय मोठं लग्न केलं हो, लय मोठं लग्न केलं, कुठून पैसा आणला काय माहिती. खरं सांगू का महाराज, ज्या दिवशी पाहुणे बघायला आले ना त्या दिवशी म्हातारं झोपलं नाही. विचारा इथं बसल्या लेकीला, अशी नजर होती दाराकडं, नजर होती भिंतीकडं, बघतच नव्हता आज कुणाकडं त्यो. ज्या दिवशी पाहुणे बघायला आले ना, हा नुसतं म्हणायचा कस काय जावाय बापू, नाक्षर पोरग एक नाही, गोरपान एक नंबर काम आहे. हा म्हातारी म्हणती हुंड्याचं बघा पहिलं कसं काय गणित आहे, लय मोठी पार्टी, आणि मग गप्पा मारा मोठ्या मोठ्या, कसं काय गणित बरोबर आहे का नाही. असे मी तुम्हाला जनरल कीर्तन सांगतोय, वास्तव लय खऱ्या अर्थानं वेदांत फक्त या मांडणारा कीर्तनकार मी नाही, तेवढं मला जमत बी नाही नारायण गुरुजी. जसं जसं तेवढं जमायला लागल्यामुळे जरा रिवर्स आलं गणित. काय झालं, पंचदशी एकादश स्कंद वृत्ती प्रभाकर विचार सागर ह्यातलंच सांगायचं असतं, फक्त फोडून सांगायचं, बाकी काहीच अवघड नाही. लक्ष नाही का, तोच विचार सांगतोय की जगद्गुरु तुकोबारांचा शेवट गोड का झाला इथपर्यंत आपल्याला आणून या ठिकाणी कीर्तन सोडायचं आहे. ऐका ऐका, पोरगी नवल नाहीये, तुमचं मातृत्व हळवं आहे, तुमच्याकडे जिव्हाळा आहे, तुमच्याकडे प्रेम आहे, तुमच्याकडे वात्सल्य आहे, तुमच्याकडे करुणा आहे, तुमच्याकडे भाव आहे, तुमच्या डोळ्यात लगेच पाणी येणार आहे. पण पोरीच्या गळ्यात पडून बाप रडणं लय अवघड आहे.
मुद्दा काय माहिती का, मुलींनी रडावं ह्याच्यात नवल नाही, बापाने मुलीसाठी रडावं याच्यात नवल आहे. तुकोबांनी सांगावं विठोबा तू येशील का माझ्यासाठी मुराळी, याच्यासाठी नवल नाही, पण बेचाळीस वर्षाचा परमार्थ आणि नामसाधन जगद्गुरु तुकोबारायांनी असं अवलंबलं की जगाचा मालक मुराळी म्हणून आला. हा मुराळी दुर्लभ आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. आलो कशासाठी तर खऱ्या अर्थानं झाडू संतांचे मार्ग आणि आड राणी भरले जग. मग आले जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु तुकोबारायांनी जेवढा परमार्थ केला ना महाराज, तेवढाच परमार्थ तुकोबारायांना त्रास झाला. सगळ्या टाळकऱ्यांना सांगतो, पिणाऱ्याला त्रास नाही पण माळकऱ्याला लई त्रास आहे बरं का. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? परमार्थिकाला सगळ्यात जास्त डोमकावळे टोचायला येते. तुम्हाला लक्ष देणार का मला काय सांगायचे? येड्या बाभळींना अडचणी नाही, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आहेत का? चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक असतात. लक्ष देणार का मला काय सांगायचे? परमार्थिकाचं कसं आहे, ही वारी ती वारी चाललंय रोजचा परमार्थ. एकादश करतो तरी म्हणतात अरे हे आमचा पाहुणा पिऊन पडतो तरी त्याला काय व्हायना, तुम्ही एकादश करून बी तुम्हाला सर्दी पडसेल खोकलान नाही कळलं का तुम्हाला? अशी लय बोलतात अहो, एवढं सोपं आहे का गणित? लक्ष दे नाही का मला काय सांगायचे? तुकोबारायांनी लय परमार्थ केला, अंतकरणातून परमार्थ केला, जनाजनांना देव समजून सांगितला आणि खऱ्या अर्थानं काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. विठोबाचं नाव घ्या, परमार्थ करा, हे तुकोबारायांनी समजून सांगितलं. पण आले तुकोबाराय पण आणि आले अनेक जण, पण सगळ्यांचा शेवट गोड नाही झाला. लक्ष देणं एवढं खोलवर जाईल, परमार्थ उतारव्यात सुख देतो. परमार्थातलं सुख हे उतारव्यात वाढत जातं. पण जगद्गुरु तुकोबारायांचं लक्ष मात्र प्रपंचाकडे नाही, परमार्थाकडं. आवली म्हणली महाराज बास करा परमार्थ आणि आता प्रपंचाकडे लक्ष द्या. अहो एवढे सगळे पाहुणे आले की तुम्ही विना घेता, चिपळ्या घेता आणि डोंगरावर जाता. आवले तुझा एक बी पाहुणा माझा नाही. नाही लक्षात आलं का तुमच्या? हे जड जाते का? काय म्हणता तुकोबाराय, तुझा एकही पाहुणा माझा पाहुणा नाही. म्हणजे काय झालं, हा तुझ्या कुठल्याच पाहुण्याच्या मुखात मा-, माझ्या परमेश्वराचं नाव नाही. ज्याच्या नावच नाही विठ्ठलाचं मुखात तो माझा पाहुणा कसा असेल? आवले नाही जमायचं. आवली म्हणली महाराज डोकं फोडते तुमचं, कुणासाठी करता? अगं आवले या जनमानसांना समाजाला चांगल्या मार्गाला लावण्यासाठी परमार्थ चाललाय माझा. अहो महाराज ही माणसं तुम्हाला जगू नाही द्यायची. बघा आले जगद्गुरु तुकोबाराय पण आणि आला धृतराष्ट्र पण, पण दोघांच्या जाण्यात मात्र फरक आहे. कोर्टाचा दरवाजा एकच आहे, त्याच्यातून कैदी बी जातो आणि जज बी जातो. कैद्याला हातकडी घालून नेतात, काय म्हणणं आहे तुमचं? आणि जजला कसं नेतात ॲडव्होकेट साहेब? हा हा आहे का नाही सन्मान? तुम्ही वकील आहे म्हणून तुम्हाला विचारतो. जजला कसं वारं घालाय दोघं जण आहेत का नाही? वशिला लावाय तिघं आहेत लगेच, इकडून चिठ्ठ्या बिठ्ठ्या, साहेब तेवढं काम होऊ द्या आमचं, लक्ष दे नाही का?
म्हणजे एकच दरवाजा कोर्टाचा आहे, तिथून जज बी जातो आणि तिथून कोण जाते, कैदी बी जातो. कैद्याला हातकडे घालून नेत्यात. दोघांच्या जाण्यात फरक आहे. लादेन बी लोकांना माहिती आहे आणि तुकोबाराय बी माहिती आहे. लादेन जगप्रसिद्ध आहे, जगप्रसिद्ध आहे, पण लादेन कुख्यात म्हणून ओळखला जातो आणि जगद्गुरु तुकोबाराय प्रख्यात म्हणून ओळखले जातात. लक्ष देऊ नाही का, या दोघांच्यात फरक आहे. येणं कसं आहे माहिती नाही, जाण्यात मात्र फरक असला पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांचं जाणं वेगळं होतं. मग धृतराष्ट्र बी आला आणि जगद्गुरु तुकोबाराय पण आले. थोडा आवाज द्या. धृतराष्ट्र बी आला आणि जगद्गुरु तुकोबाराय पण आले, पण दोघांच्या जाण्यात मात्र फरक होता. आता धृतराष्ट्र काय साधा नव्हता. तुकोबारायांची धृतराष्ट्राची तुलना नाही होऊ शकत. धृतराष्ट्र भारताचा सम्राट होता, आई चक्रवर्ती राजा होता. हे भारताचा सम्राट चक्रवर्ती राजा जबरदस्त राजा होता. पण जायला धृतराष्ट्र बी लागलं आणि जायला तुकोबारायांना बी लागलं, पण दोघांच्या जाण्यात फरक आहे. धृतराष्ट्राचं जाणं वेगळं आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांचं जाणं वेगळं आहे. पहा माऊली महाराज, मृत्यू लोकात कार्य करणं लय अवघड बरं का, तरी तुकोबाराय आले, जाणं वेगळं आहे. इथं लय स्पर्धा आहे मृत्यू लोकात. काय म्हणायचं तुम्हाला याच्यावर, आहे का नाही स्पर्धा? जाता जाता सांगतो तुम्हाला. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, विठोबा जाईल मी मुरारी म्हणून आला पाहिजे. आले तुकोबाराय, केलं कार्य. आता धृतराष्ट्राचं कार्य आहे का? शंभर मुलांचा बाप होता, भारताचा सम्राट होता. भीमांनी धृतराष्ट्राची शंभर मुलं मारली होती, शंभर, एक बी जिवंत नाही ठेवला. लय राग आला भीमाला. आणि आता भीमानी खऱ्या अर्थानं धृतराष्ट्राचं गचुंड धरलं. धर्मराजांनी मध्यस्थी केली, भीमा धृतराष्ट्राला काय करायचं नाही, नाही तर माझी आणि तुझी भांडणं होत्या. अरे दादा, ह्यानेच सगळा पराक्रम केला, हेच सगळ्यात गायबाने. लक्ष देऊ नाही का बरं का, मी तुम्हाला नॉर्मल कीर्तन सांगतो, एकदम वास्तव. हा दादा म्हणला, भीमा तुला ताकद लय पण अक्कल कमी आहे. तुला कळतं का? अरे ती बावकी आहे. अरे दादा, ही बावकीच बावळाट आहे, सगळी चांगली आहे, बाकीची सगळी कामाला येतात, पण बावकी आहे ना ती आपल्यात आडवी ती बघ. हेच ह्याने सग तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर, म्हणजे आमची बी असते जी, म्हणून तुम्हाला सांगतो. सगळीकडे खरं सांगू का, अख्खी बावकी बावळाट नसते, एक गायबाना असते कुणीतरी, त्याला कुणाचंच चांगलं झालेलं देखवत नाही. सगळीकडे काड्या टाकीन, इकडं ठिणगी लावीन, तिकडे ठिणगी लावीन, आणि मग ते ठिणगीतच जाते शेवटी. लक्ष देऊ नाही का मला काय सांगायची. हा जगद्गुरु तुकोबारायांचं जाणं वेगळं आहे, धृतराष्ट्राचं जाणं वेगळं आहे. सज्जनाव, या अभंगाची समर्पकता जाणून घ्या. शंभर मुलांचा बाप होता धृतराष्ट्र, भारताचा सम्राट होता, काहीच कमी नव्हतं धृतराष्ट्राला, सगळं जिथल्या तिथं. पण शंभर मुलं मारली धृतराष्ट्राची, शंभर मुलं मारली. पण आता विषय असा झाला, आता धृतराष्ट्रावर ज्या वेळेस वेळ आली त्यावेळेस धर्मराजाने सांगितलं धृतराष्ट्राला घरी घेऊन जायचं, धृतराष्ट्राला घरी घेऊन जायचं. विठ्ठला विठ्ठला म्हणतात, पैसा कमवणं अवघड नाही, खऱ्या अर्थानं माणसं कमवणं लय अवघड आहे, आणि ती बी जीवाभावाची. छत्रपती शिवाजी राजानं खऱ्या अर्थाने स्वराज्य निर्माण करताना माणसं जमवली होती. मी जाता जाता या विषयाला स्पर्श करणार आहे. अतिशय या ठिकाणी चांगला कीर्तन ऐकणारा समाज आहे. सुरुवातीला लोकच नव्हते, नाना लई गडबड केली तुम्ही, लक्ष देऊन ऐका. आता सगळी लोक आले बघा, बराबर कीर्तन संपाय आले. आता सगळी या ठिकाणी माझ्या जीवाभावाची माणसं आल्या सगळ्या. विठायला विठायला विठायला.
बोला पुंडलिक. एक विठ्ठल नावाचा गुराखी समोर होता, तो गुरं राखता राखता माझ्यासाठी आला. आणि काय म्हणला? काही नाही म्हणला, आई साहेब लय खोलवर गेलाय पायातला काटा. मग तो म्हणला पाय द्यायला लागेल हातात, काटा काढायला आलो तुमचा. मग तू काय म्हणली? मी त्याला म्हणले काढता येतोय तुला काटा. आवली काय म्हणती, ए विठ्ठला तुला येतो काटा काढता? ते म्हणला लय मोठ्या मोठ्यांचे काटे या पठ्ठ्याने काढल्या, तुझा लय किरकोळ आहे. कुणा कुणाचा काढला? रावणाचा काटा मीच काढला म्हणले, कंसाचा मीच काढला. ह्याचा अभ्यास तुकोबांचा आहे, आवलीचा अभ्यास नाही. आवलीला माहिती नाही रावण कोण आहे, तुकोबांना माहिती रावण कोण आहे. हा आवली म्हणली एवढ्या मोठ्यांचे काटे काढले आणि माझा पाय का हातात मागतो? म्हणले हातात नाही, मांडीव ठेवा पाय. हा मग आवलीने खऱ्या अर्थानं पाय दिला समोर. सांग ना ए विठ्ठला, अरे पाय कशाला पाहिजे? म्हणजे खरं सांगू का आई साहेब, लय मोठ्यांचे काटे काढले, पण ज्यांचे ज्यांचे काटे काढले ना त्यांचे पायच हाताला लागले नाही. आज तुमचा पाय हातात मिळावा ना म्हणून तुमचा काटा काढायला आलो. अंतकरण दाटून आलं, हृदय भरून आलं. मी काय सांगतोय, शेवटचा दिवस गोड व्हावा याचसाठी केला होता अट्टहास. आवले माझ्या आधी शेवट तुझा गोड केला विठोबानं. आवली म्हणली पुढचं नाही सांगणार महाराज. सांग ना आवली, ऐकायचंय तू विठ्ठलाविषयी जेवढं सांगशील तेवढं माझं हृदय भरून येईल. आवली म्हणते महाराज अहो त्यांनी नुसता पायावर हात ठेवला हो, जखम खोलवर गेली म्हणून जखम पुसली कशानी, तर जिभेचा थुका घेतला, जखमेला लावला आणि जखमेची माती विठ्ठलानी परत त्याच्या जिभेला लावली. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळू नाही. तुकोबारायांच्या डोळ्यात पाणी आलं. तुकोबा सांगतात, आवली म्हणती मला माहिती आहे जेवढं तुमच्या विठ्ठलावर बोलल तेवढं तुम्हाला आवडतं, पण तो विठ्ठल कशावरून होता? आवले खरं सांग, पायावर हात ठेवला वेदना संपल्या का नाही? खरं सांगू का महाराज, खरं सांगू का महाराज, तुमची बाजू नाही घेत, पण त्यांनी नुसता पायावर हात ठेवला आणि वेदना संपून गेल्या. एक ना एक दिवस प्रत्येकाच्या वेदना संपवायला तो येत असतो, लक्ष नाही का? प्रत्येकाचे कायम दिवस तसेच राहत नाही, दिवस बदलत असतात. आवले तो त्या दिवशी फक्त तुझ्यासाठी आलता, कारण बेचाळीस वर्ष परमार्थ झाला. या बेचाळीस वर्षाच्या परमार्थात या वाटेवर मला आजपर्यंत कुठलाच गुराखी दिसला नाही, मात्र तुला गुराखी दिसला होता. आवले पुढे सांग, आवले गुराखी कधीच दिसला नाही. आणि हा जो गुराखी आला तो साधारण गुराखी नव्हता, तो जगाचा मालक पांडुरंग परमात्मा तुझा काटा काढायला आलता. आवले आवलीचे डोळे भरून आले. आवली म्हणते महाराज तुमच्यासाठी नाही येणार, येणार आहे आवले. माझा आवाज त्याच्यापर्यंत गेलाय. आता मी गरुडाला सांगितलं, गरुडा जा आणि देवाला निरोप सांग, तो म्हणला होता येणारे म्हणून. गरुड म्हणला महाराज माझा एवढा मोठा मग वशील असता तर आई हिमालयात नेऊन ठेवता आली असती का? काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा मायबाप. मग पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हातात देवाचे पाय. लक्ष्मीला सांगितलं आई तू सांग विठ्ठलाला तो मुरारी म्हणून मला घ्यायला येणार आहे. माझा बेचाळीस वर्षाचा परमार्थ झालाय. धर्म खऱ्या अर्थानं अंतिम पुरुषार्थ जो होता तो मोक्ष, या मोक्षापर्यंत जाण्याचं काम जगद्गुरु तुकोबाराय करत होते. तू घ्यायला येणार आहेस. हा लक्ष्मी म्हणली एवढा वशिला नाही माझा बी, ते झोपलेत आता उठावल्यावर रागवत्यात. मग म्हणले तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा. शेषाच्या अंगावर देव झोपलेत, शेषाने शिपटी जरी हलवली तरी देव उठतील. मग म्हणले काय करायचं शेषा, कर ना तेवढी मदत. शेष म्हणले तुम्हाला माहिती का महाराज, कालिया मर्दानात त्यांनी लय हाणलंय मला, माझी चुकी नसताना त्याला मा- त्यांनी मला हाणलंय, आता शिपटी हलवले ते जिवंत ठेवीन का मला कालिया मर्दानात? सांग पिढ्या.